रामकृष्ण हरी माऊली. पंढरपूरपासून अवघ्या थोड्याशा अंतरावर असलेलं हे जनाईचं मंदिर आणि ह्या मंदिराची विशेषता म्हणजे हे मंदिर पूर्ण पाषाणाच्या दगडांनी बनलेलं आहे. प्रथम तर गणपतीचे दर्शन आहे.
बाळ दिसतय गोजर काय सांगत से गोकुळ शेणारे लोणी तावून केले तुप, देव भक्त एक रूप, गाय म्हशी दे वरवार पंढरीला घेऊन गैया दुधान डेरे भरुनी.
आणि तेथेच संत जनाईच्या आणि सखुबाईच्या दह्या दुधाचे डेरे आहेत. गणपतीचे दर्शन झाल्यावर आत मंदिरात गेल्यानंतर खूप निसर्गरम्य आणि शांत वातावरण आहे. आतमध्ये मंदिराच्या झाडेही खूप आहेत. चिमण्यांचा किलबिलाट चालूच असतो. अवतीभोवती राधा, जनाई, जनाईचा संसार अशा सगळ्या वस्तूंचा भांडार आहे. तेथेच तळघर सुद्धा आहे. जेव्हा जनाई रुसायच्या तेव्हा या तळघरात जाऊन बसायच्या आणि त्यांचा रुसवा काढण्यासाठी श्री विठ्ठल या तळघरात यायचे.
आता येऊ, मला येऊ द्या गं वरी, एकदा येऊ द्या.
जरा थांबा फक्त.
थांबा थांबा जरा, आता वर ये, खाली खाली जागा नाही पुन्हा. चला बरं, थांबा भैया थांबा. तिकडे मधातल्या वाऱ्यात इथं आहे पण माग माग नाही.
तळघरात आल्यानंतर हेच ते विठ्ठल आणि जनाई. ह्या त्या जनाईच्या दगडाच्या चुली.
तिथंच मोबाईल टाका संसार पाहिजे.
चल. हे ते जनाईचं जातं ज्यावर जनाई आपलं दळण दळायच्या.
आम्हाला नको, आम्हाला डिलीट करा.
तिथंच मोबाईल टाका संसार पाहिजे.
कुठल्या भांड्यात? चल जाऊ काढून.